कसं आहे माहिती आहे का, कोणाच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे आपल्याला समजत नाही की कोण नेमकं काय विचार करतंय. पण मात्र गणितामधली एक अशी ट्रिक आहे, ती ट्रिक वापरून आपण कोणाच्या मनामध्ये काय चाललंय आणि त्याच्या मनामध्ये त्यानं नेमका कोणता आकडा पकडलाय हे आपल्याला अगदी पद्धतशीरपणे ओळखू येणार आहे आणि त्यामुळं समोरच्याला सुद्धा आश्चर्य वाटणार आहे की नेमकं बाबा यानं माझ्या मनातलं कसं काय ओळखीलं म्हणून. नेमकं काय आहे हे सगळं गणित हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहेत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, गणिताच्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या ट्रिक आहेत, त्याचे अनेक फॉर्म्युला आहेत. त्यापैकी एक फॉर्म्युला मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणताही एक आकडा पकडायचा आणि ते आकडा तुम्ही नेमका काय पकडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. आता जास्त टाइमपास न करता, बडबड न करता मी तुम्हाला थेट तुमच्या मनातला आकडा ओळखून दाखवतो. सुरुवात करूया या सगळ्या गणिताला. आता सुरुवातीला एक काम करा, तुमच्या मनामध्ये कोणताही एक आकडा पकडा. पकडला. आता जेवढा आकडा तुम्ही पकडलाय तेवढाच तुमच्या जवळच्या एक त्या एखाद्या व्यक्तीचा पकडा. पकडला. तुम्ही जेवढा पकडला तेवढाच तुमच्या जवळच्या व्यक्तीचा पकडला. पकडल्यानंतर त्याच्यामध्ये माझे 100 रुपये ॲड करा, म्हणजे 100चा आकडा त्याच्यामध्ये ॲड करा. केले, सगळ्यांची बेरीज करा, म्हणजे सगळ्यांची टोटल करा. टोटल केल्यानंतर सगळ्यांची टोटल झाल्यानंतर त्याच्यामधले जेवढे रक्कम झालेली आहे त्याच्यापैकी अर्धी रक्कम ही देवाला द्या. अर्धी रक्कम देवाला दिल्यानंतर जेवढी रक्कम तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीची घेतली होती तेवढी रक्कम त्याची त्याला वापस देऊन टाका. मग आता खाली उरलेली जी रक्कम आहे ती आहे 50. ती 50 रुपये असू शकतो, 50चा आकडा असू शकतो. आता हे सगळं तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबा यांनी आपल्या मनामधलं कसं काय ओळखीलं, कारण की आपण तर बरोबर खाली 50च उरलेले आहेत. ही अगदी सोपी ट्रिक आहे आणि ही ट्रिक तुम्ही सांगून लहान लहान मुलांना किंवा ज्यांना माहीत नाही यांनासुद्धा घुलू शकता किंवा तुमचं काहीतरी वेगळं पण त्या ठिकाणी दाखवू शकता. आता ही ट्रिक कशी करायची, काय करायची याच्याविषयी जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये या ट्रिकविषयी विचारा आणि ज्यांना कोणाला ही ट्रिक माहीत असेल त्यांनीसुद्धा या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी आणि माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.